हॅलो सगळ्यांना. तर संध्याकाळचे आता 7:45 वाजत आलेले आहेत आणि आम्हा टेलर लोकांचं बघा काय चालू आहे. शटर लावून लावून इकडे काम करावं लागतंय आणि खूप सारा पसारा घरामध्ये. तर बघा, हे बघा, इकडं पिकोची मशीन लावलेली आहे. इकडं कस्टमर आलेलं होतं फॉल आणि अस्तर घ्यायला, दोरा बंडल आणि लेससुद्धा, तर त्यांना ते दिलं. आणि इकडं बघा नवरीचा बस्ता आलेला आहे, इथे तुम्ही पाहू शकता. हे बघा, एवढ्या सगळ्या साड्या आहेत. तर या सगळ्या साड्यांचे ब्लाऊज आपल्याला शिवायचे आहेत. तर हे बघा, ही आहे साडी. तर ही फळाची साडी आहे, म्हणजेच नवरीची जाण्याची. त्याच्यानंतर ही बघा, ही आहे व्हाईट साडी. तर ही लग्न लागण्याच्या वेळेची साडी आहे, बुद्धिस्ट पद्धतीचं लग्न आहे त्याच्यामुळे. त्याच्यानंतर ही आहे नवरीच्या आईची साडी. आणि ही बघा, ही जी आहे ना, तर ही आहे नवरीच्या मामेची साडी. आणि ते ब्लाऊज इथे कट करून ठेवलेले आहेत. आणि हा आहे मुनिया पैठणीवरचा ब्लाऊज. तर बरेच सारे ब्लाऊज जे आहेत ते आपले कटिंग करायचे आहेत आत्ता. तर म्हटलं चला, व्हिडिओ आलेला नव्हता आपला, म्हणून मग व्हिडिओ म्हटलं चला तुम्हाला साड्या पण दाखवू. तर या साड्या आहेत ना, आता आपण फॉल लावलेले आहेत, तर या हात शिलाईला द्यायच्या आहेत कारागिराकडे. तर आत्ताच मी त्यांना कॉल केला होता, दुपारी त्या बोलल्या होत्या. तर दुपारी झालं नव्हतं, इकडे काम चालू आहे ना आमचं घराचं, थोडंसं कंपाऊंडचं बिबट्यामुळे. तर दुपारी काय मला वेळ भेटलेला नव्हता. आणि प्रॉब्लेम असा झालेला आहे, ही भावानी मोटर लोणीवरून नीट करून आणलेली होती पिकोच्या मशीनची, पण आहे ना ही मोटर आहे ना ह्या दिशेने चालायला पाहिजे ना अशा आपल्या दिशेने, तर ही मोटर इकडं उलट्या दिशेने फिरते. मला खूप आनंद झाला होता, म्हटलं आता खूप पटापट साड्या होतील पिकोच्या मोटरीवरती. आणि ही मोटर आपणच घेतलेली होती, तुम्हाला तर माहिती आहे मी मोटर घेतलेली होती मागे. तर मागे मी मोटर घेतलेली होती, तुम्हाला माहितीच आहे. तर ती मोटर आहे ना, म्हणजे दोन मोटरी होत्या एकसारख्या, तर एक मशीन मी विकलेली आहे, तर ती मोटर मी मशीनलाच देऊन टाकलेली कस्टमरला, मी काही काढून घेतलेली नव्हती. आता ही दुसरी मोटर आहे, तर ही फास्ट पळत नव्हती. इथे सगळ्या जे मॅकॅनिकल आहेत म्हणजे मोटरचे इलेक्ट्रिशियन, तर त्यांना दाखवून झालेली ती, कोणीच ही मोटर रिपेअर केलेली नव्हती. आणि म्हणून मी माझ्या भावाकडे दिलेली होती दिवाळीच्या पिरियडला. तर तिकडं म्हणतात लोणीला खूप मस्त रिपेअर करतात, म्हणून मी पाठवली होती. आणि मोटर फास्ट झालेली आहे, पण विषय असा झालेला आहे का ती उलटी चालती आहे. आणि इकडे ना म्हणजे मी मिस्त्रीला सांगून, जे फर्निचरवाले असतात ना त्यांना सांगून मी ही मोटर अगदी पॅक लावून घेतलेली. आता मला ती जर घरी खोलता आली तर बरं होईल, नाहीतर मग परत मला मिस्त्रींना बोलवूनच ती मोटर घ्यायला लागणार आहे. तर इकडे आता आपण हे बघा, ह्या मशीनवरती बसणार आहे. तर आपल्याकडे आता भरपूर सारी कटिंग जी आहे ती तयार आहे, फक्त आपल्याला आता बसायचं आहे मशीनवरती. आणि नवरीचे सुद्धा ब्लाऊज कट करायचे आहे. त्याच्या अगोदर जे कारागिराने मला ब्लाऊज जे आहे ते जोडून दिलेले आहेत ना, ते मी घेते. एखादा ब्लाऊज आधी करते. एकतर आहे ना कात्रे ज्या होत्या ना, कात्रीचं पण बेंड झालेली या कात्री ना, हे बघा मी घरी नसले ना तर काहीतरी उद्योग होत असतात, त्याच्यामुळे कात्री पण आपल्या थोड्याशा प्रॉब्लेमॅटिक झालेल्या आहेत. तर ह्या साड्या आहेत ना, ह्या साड्या कोणाच्या आहेत, काय आहेत, त्या नवरीच्या साड्या आहेत. आणि हे जे लग्न आहे ते मी जमवलेलं आहे मैत्रिणीनं तुम्हाला म्हणजे मी दाखविलच तेव्हा लग्न कोणाचं होईल, काय होईल, सगळं दाखवणार आहे तुम्हाला. तेव्हा व्हिडिओ आपले बघत राहायचे आहेत. सस्पेन्समध्ये आहे, तुम्हाला सरप्राईज देणार आहे मी. आणि ज्यांना कोणाला आयडिया असेल त्यांनी कमेंट करा. साड्या कशा वाटल्या नवरीच्या नक्की मला कमेंट करून सांगा. तर मी आहे ना म्हणजे काहीसुद्धा आवरलेलं नाही आहे आज, फक्त आवरून फक्त साडी घालून बसलेली होती दिवसभर. कारण काय आहे ना, प्रचारावाले 5-5 10-10 मिनिटाला कोणी ना कोणी चालू आहे सारखं, त्याच्यामुळे मग साडी वगैरे घातलेलं बरं असतं. गाऊनवरती म्हणा म्हणजे बरं नाही वाटतं त्यांच्यासमोर जायला, म्हणून मग मी साडीच घातलेली होती आज. तर बघू आता कारागिराचा फोन येईलच मला ते हातशिलाईसाठी. मग माझं कसं मग थोडासा वेळ वाचतो आणि हातशिलाईचे मी ह्या कारागीर आहेत ताई त्यांना 7 रुपये देते, कारण का ते आहे ना खूप लांबून येतात ना त्याच्या वस्तीवरून इकडून, त्याच्यामुळे मी देते 7 रुपये त्यांना. बाकीचं सगळं मीच करून घेतलेलं असतं. आणि पूर्ण जर का साडी केली सगळं मटेरियल माझं तर 20 रुपये देते मी दुसऱ्या ताईंना. तर अशा माझ्याकडे आता सध्या.